नमस्कार YouTube family, Cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत घारगे, पण आपण हे घारगे आज पिकलेल्या केळ्यापासून बनवणार आहोत. बऱ्याच वेळेला जास्त पिकलेली केळी आपण फेकून देतो, कारण ती आपल्याला खावीशी वाटत नाहीत आणि ती चवीला एवढी चांगली लागत नाहीत. तर आज आपण त्याच पिकलेल्या केळीपासून घारगे बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. अशी डाग पडली केळीला की ती आपल्याला खावीशी वाटत नाहीत. तर त्याच केळीपासून आज आपण घारगे बनवणार आहोत. तर चला पाहूया. त्याच्यासाठी इथे मी दोन्ही केळी जी आहेत ती साल काढून सोलून घेतलेली आहेत आणि आपल्याला असं मॅशरनं घ्यायचं आहे आणि त्यानं आपल्याला हे केळी जी आहेत ती बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण मिक्सरमध्ये करण्यापेक्षा असं जर हाताने केलं तर त्या घारग्यामध्ये जो केळीचा छोटा छोटा कण असतो तो खाताना खूप छान लागतो. तर इथे मी दोन्ही केळी मॅश करून घेतलेली आहेत. एका पातेल्यामध्ये मी इथे पाऊण ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहे साखर. तर इथे मी एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही साखरेचा वापर जास्त करू शकता. आपल्याला फक्त ही साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली गॅस बंद करायचा आहे. पातेलं गार होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. एका चाळणीमध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. चिमूटभर मीठ घालून घेऊया, कारण मिठामुळे गोडाच्या पदार्थाची चव अजूनच वाढते. पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा इथे तूप घातले. आता हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मॅश केलेले जे केळे आहेत ते घालायचं आहे. मॅश केलेली केळी पिठामध्ये घातल्यानंतर आधी या सुरुवातीला ह्या केळ्यामध्येच पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे साखरेचं पाणी वापरणार आहे ते नंतर अंदाजानुसार आपल्याला वापरता येईल. ते इथे तुम्ही पाहू शकता छान असं केळीच्या गरामध्ये आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी गरम होतं त्याच्यामुळे सुरुवातीला हे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित असं पीठ मिक्स करून झाल्यानंतर हलकंसं गार झाल्यानंतर आता आपण हे पीठ मळून घेऊया. हे पीठ अगदी छान मऊसूत मळलं जातं आणि त्याचबरोबर हे तांदळाचे पीठ असल्यामुळे घारगे छान खुसखुशीत बनले जातात. तर छान असं मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे असंच झाकून दहा मिनिटांसाठी मी बाजूला ठेवणार आहे. तुम्ही ताबडतोब जरी घारगे बनवायला घेतला तरी चालेल. दहा मिनिटांनंतर आपल्याला पुन्हा एकदा झाकण काढून हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर पहा, छान असं पीठ मऊसूद मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया, जेणेकरून आपल्याला पटपट असे घारगे बनवायला मदत होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जितका मोठा किंवा लहान घारगा बनवायचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. तर या पद्धतीने मी संपूर्ण जे पिठाचे गोळे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण घारगे बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी इथे पोलपटण्यावरती एक पिशवी घेतलेली आहे. त्याला मध्यभागी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असा एकसारखा घारगा असा बनवून घ्यायचा आहे हातानेच. तुम्ही इथे पाहू शकता, अजिबात एका बाजूला जाड किंवा एका बाजूला पातळ असं न बनवता संपूर्ण घारगा हा एकसारखा बनला जातो. तर तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने इथे मी घारगा बनवून घेतलेला आहे. आपण जेव्हा घारगे बनवतो तर त्याच वेळेला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला बनवता बनवताही आपल्याला हे घारगे तळता येतात. तर इथे बनवून घारगा तयार आहे. आता आपण तळून पाहूया. तर त-, तेलामध्ये घारगा सोडल्यानंतर पटकन आपल्याला ह्याला झारा वगैरे लावायचा नाही, तो फुलून असा वरती आला पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं झाऱ्याच्या अशा मध्यभागीने थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून तो टम्म असा फुगला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता, घारगा अगदी छान टम्म असा फुगला गेलेला आहे. तर दोन्ही बाजूने परतून आपल्याला छान हलक्याचा तांबूस रंगावरती हा घारगा तळून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, अगदी सुरेख असा घारगा तयार झालेला आहे. तर इथे मी पुन्हा एक घारगा बनवून घेतलेला आहे. आता आपण हाही तळून पाहूया, जेणेकरून हाही घारगा छान असा टम्म फुगला जाईल. तर पहा, तेलामध्ये सोडलेला आहे घारगा. तेलामध्ये सोडल्यानंतर तो फुलून थोडासा वरती आला पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला झाऱ्याची जी पाठीमागची बाजू असते त्यानं थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. पहा, या पद्धतीने, म्हणजे तो छान असा टम्म फुगला जातो. पहा, दुसराही घारगा इथे छान असा टम्म फुगला गेलेला आहे. तर दुसराही घारगा इथे आपला तळून तयार आहे. याच पद्धतीने इथे मी संपूर्ण घारगे बनवून घेतलेले आहेत. अगदी झटपट बनले जातात, त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम लागतात. त्याचबरोबर पिकलेली केळी फेकून देण्यापेक्षा असा जर तुम्ही पदार्थ करून घरच्यांना खाऊ घातला तर ते अगदी आवडीने खातात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत. Bye bye.